शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. मा माझं मत आहे की साधारणपणे फेब्रुवारी जसं जवळ येईल तसं वातावरण बदलेल आणि एक एक दोन तीन चार पाच तारखेपर्यंत फेब्रुवारीच्या पावसाळी वातावरण भारतामध्ये राहील असा एक प्राथमिक अंदाज आहे. याच्यात बदल होतो हे आपण बघतोच आहोत. कारण याला मुख्य कारण असं आहे की बंगालच्या उपसागरामध्ये आणि अरबी समुद्रात जे बाष्प आहे हे असंच जमा झालेलं नाही, तर या ठिकाणी हवेचा दाब कमी होत असल्यामुळे जवळपास एक हजार आठ हेक्टापास्कलचा हवेचा दाब इथे तयार झाला आहे. भले इथे कमी दाब किंवा चक्रीवादळ तयार नाही झालं तरी बाष्प जमा झालेलं आहे आणि ही बाष्प जमा होण्याचं कारण ते आहे. शिवाय आता उत्तर भारतामध्ये एकापाठी एक डब्ल्यू डी येत आहे, शिवाय ते तीव्र होण्याची शक्यता आहे, कारण आत्तापर्यंत एकही तीव्र डब्ल्यू डी उत्तर भारतात आलेला नाही. जे आले ते अति उत्तरेकडून गेल्यामुळे जानेवारी कोरडा गेलेला आहे आणि हा हवामानातला बदल अपेक्षित आहे. या उपग्रह छायाचित्रात निरीक्षण केलं तर आपण केरळ, तामिळनाडू, कर्नाटक या राज्यांमध्ये ढगाळ परिस्थिती बघतो. दोन्ही समुद्रात दक्षिणेला मोठ्या प्रमाणात कमी दाबामुळे बाष्प तयार झालेलं आहे. उत्तर भारतामध्ये डब्ल्यू डीमुळे बर्फवृष्टी होण्यासाठी अनुकूल स्थिती आहे अतिउत्तरेला. यापूर्वी दिलेल्या अंदाजानुसार पूर्व भारतात थोडं वातावरण तयार होण्याची शक्यता आहे, उत्तर भारतात सध्या वातावरण नाही आणि चोवीस तारखेपासून जवळपास अठ्ठावीस तारखेपर्यंत फारसं पावसाळी वातावरण भारतामध्ये नाही आहे. या वातावरणाची निर्मिती हळूहळू एकोणतीसपासून व्हायला सुरुवात होईल. त्याचं मुख्य कारण बंगालच्या उपसागरात तयार होत असलेल्या एक हजार आठ हेक्टापास्कलच्या कमी दाबामुळे थोडं वातावरण बदलेल. तीस एकतीस तारखेला आपण बघतो की दक्षिण भारत, उत्तर भारत, पूर्व भारतामध्ये जे टोकं आहेत या ठिकाणी पावसाळी परिस्थिती आहे. एक तारखेला खूप दिवसानंतर आपल्याला दक्षिणेत कमी दाब, उत्तरेत प्रभावी डब्ल्यू डी हे बघायला मिळत आहे आणि यांच्यामध्ये एक ट्रफ लाईन तयार होणं अपेक्षित आहे. आपण दोन तारखेला आता स्कायमेटने देखील आज पहिल्यांदा विदर्भामध्ये पावसाळी वातावरण दाखवलं आहे, म्हणजे एक ट्रफ लाईन तयार होण्यासाठी अनुकूल स्थिती आहे. मात्र जोपर्यंत दक्षिणेतला कमी दाब प्रभावी आहे तोपर्यंतच हे, हे ट्रफ लाईन राहील, नाहीतर ही कमजोर होणार आहे. साधारण दोन आणि तीन तारखेला भारतामध्ये बऱ्यापैकी पावसाळी वातावरण तयार होईल आणि अनेक राज्यांमध्ये पाऊस होईल असा प्राथमिक अंदाज आहे. आज स्कायमेटने देखील महाराष्ट्रामध्ये पावसाळी किंवा ढगाळ वातावरण साधारण ए दोन, तीन आणि चार तारखेला दाखवलेलं आहे.
पाच तारखेपासून मात्र स्कायमेटनी हा प्रभाव संपण्याचा अंदाज दिला आहे. E C M W F मॉडेलने देखील जवळपास चोवीस तारखेपासून पुढे अठ्ठावीस तारखेपर्यंत पावसाळी वातावरणाचा कुठलाही अंदाज देण्यात आलेला नाही. एकोणतीसला हलकीशी ढगाळ परिस्थिती भारताच्या काही भागात म्हणजे उत्तरेला, पूर्वेला आणि दक्षिणेला होण्याचा काहीसा अंदाज येतोय. तीस तारखेला उत्तर भारतात डब्ल्यू डी, दक्षिण भारतात बंगालच्या उपसागरात कमी दाब हे वातावरण तयार होणार आहे. एकतीस तारखेला आपण बघतो दक्षिण भारतातील काही राज्यांमध्ये कमी दाबाचा प्रभाव आहे, उत्तर भारतात डब्ल्यू डी आहे. एक तारखेला आपण बघतो उत्तर भारतात प्रभावी डब्ल्यू डी आहे. तेलंगणा, आंध्र प्रदेश, तामिळनाडू, केरळ, कर्नाटक या चार पाच राज्यांमध्ये कमी दाबाचा प्रभाव हलकासा आहे. दोन तारखेला मात्र उत्तरेतील डब्ल्यू डीचा प्रभाव कमजोर होताना दाखवला आहे. तीन तारखेला मात्र स्थानिक वातावरण महाराष्ट्र, मध्य प्रदेश, गुजरात, राजस्थानच्या काही भागात तयार होण्याचा अंदाज देण्यात आला आहे. चार तारखेला ही वातावरण मध्य प्रदेशवर गुजरातच्या काही भागात असण्याची शक्यता आहे. पाच तारखेला हे थोडं उत्तरेला सरकेल, परंतु उत्तरेत प्रभावी अशा प्रकारचा डब्ल्यू डी येण्याची शक्यता कायम आहे. सहा तारखेला देखील उत्तरेत प्रभावी डब्ल्यू डीचा अंदाज अजून कायम आहे. उद्या महाराष्ट्रात सरासरी सतरा ते अठरा अंश सेल्सिअस तापमान असण्याची शक्यता आहे. विदर्भात ते काही भागात सोळा अंश असण्याची देखील शक्यता आहे. जवळपास सत्तावीस तारखेपर्यंत वातावरणात एखाद्या टक्क्याची तापमानात वाढ होण्याची शक्यता आहे. एकतीस जानेवारीला महाराष्ट्रामध्ये एकोणीस ते वीस अंश सेल्सिअस तापमान असणार आहे. याचा अर्थ थंडीचा प्रभाव एकतीस तारखेला संपणार आहे. आपण पाच फेब्रुवारीचाही अंदाज घेऊन ठेवला तर जवळपास विदर्भात बावीस अंश सेल्सिअस, इतरत्र वीस ते एकोणीस अंश सेल्सिअस तापमान राहणार आहे. आणि याचाच अर्थ फेब्रुवारीच्या सुरुवातीला थंडीचा प्रभाव संपतोय, म्हणजेच यावर्षी लवकरात लवकर उन्हाळा सुरू होण्याची ही लक्षणं आहे. एकतीस तारखेला दुपारचा पारा हा जवळपास बत्तीस अंश सेल्सिअसवर जाणार आहे. तर तोच पाच फेब्रुवारीला दुपारी चंद्रपूरला किंवा गडचिरोलीला चौतीस अंश सेल्सिअसपर्यंत पोहोचणार आहे. याचा अर्थ आपण असं मानतो की तीस अंश सेल्सिअसचा टप्पा दुपारी ओलांडला की उन्हाळा सुरू झाला. त्यामुळे त्या पद्धतीचं वातावरण आपल्याला जवळपास फेब्रुवारीच्या सुरुवातीपासूनच दिसायला सुरुवात होणार आहे. तसा फेब्रुवारी हा हवामान दृष्ट्या जानेवारी आणि फेब्रुवारी विंटर सीझन मानला जातो, त्यामुळे हिवाळ्याचाच काळ समजला जातो. परंतु यावर्षी वातावरण वेगळं असल्यामुळे उन्हाळ्याचे चटके अधिक असणार आहेत. आपण बघतो बंगालच्या उपसागराच्या आजूबाजूने तीस तारखेच्या दरम्यानच काही ढगाळ परिस्थिती निर्माण होताना आपण बघतो आहोत. वारे देखील चक्राकार पद्धतीने बंगालच्या उपसागरातून भूभागावर थोडे फिरताना दिसत आहेत. शिवाय हवेचा दाब देखील महाराष्ट्रामध्ये कमी होत जाणार आहे. म्हणजे आपण बघतो ते एक हजार दहा हेक्टापास्कलचा हवेचा दाब एकतीस तारखेला महाराष्ट्रामध्ये असेल, कधी तो एक हजार बारा हेक्टापास्कल असेल. तर आपण बघतो की बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागातून एक हजार आठ हेक्टापास्कल हवेचा दाब असणार आहे. आणि जेव्हा एक हजार दहा हेक्टापास्कलपेक्षा हवेचा दाब कमी होऊ लागतो तेव्हा त्या ठिकाणी ढग खेचले जातात. आता आपण बघतो की कमी हवेच्या दाबामुळे महाराष्ट्राच्या दिशेने ढग खेचले जाऊ लागले आहेत. आपण बघतो महाराष्ट्रामध्ये एक हजार दहा हेक्टापास्कल तर कधी एक हजार बारा हेक्टापास्कल तर कधी एक हजार आठ हेक्टापास्कल असं हवेचा दाब बदलतोय. आणि जेव्हा असा हवेचा दाब बदलतो तेव्हा साहजिकच ढग वारा त्या दिशेने खेचला जातो आणि त्यामुळे पावसाळी वातावरण त्या भागात तयार होतं. दोन तारखेला थोडं पावसाळी वातावरण महाराष्ट्रामध्ये पुन्हा दाखवलं जात आहे. तीन तारखेला थोडं दाखवलं जाईल. काही विभागात चार तारखेला देखील दाखवलं जाईल. साधारणपणे आपला अंदाज आहे की जो फेब्रुवारीचा महिना आहे त्याची सुरुवात थोडी पावसाळी असणार आहे आणि ती महाराष्ट्रात जरी कमी पावसाळी असली तरी उत्तर भारतात अतिशय प्रभावी अशा प्रकारचे डब्ल्यू डी येणार आहे. आणि मग याच्यावरूनच आपण स्पष्ट होतं की फेब्रुवारीतलं वातावरण वेगळं आहे. आणि एक तुम्हाला सांगून ठेवतो की जानेवारी आणि फेब्रुवारीचा एकत्रित जो पावसाचं प्रमाण असतं ते एक टक्का देखील नसतं, म्हणजे झिरो पॉईंट सेवन पर्सेंट, म्हणजे अतिशय कमी अशा प्रकारचा पाऊस या दोन महिन्यामध्ये असतो. आणि ते काही एक टक्क्याचं जे प्रमाण आहे ते साधारण फेब्रुवारीमध्येच पूर्ण होणार आहे असं दिसतंय. त्यामुळे जानेवारी कोरडा गेलेला आहे. तर आपण बघूयात हवामानात कसा बदल होतोय तो. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.